माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक विद्यामंदिर लोणी तालुका जामनेर आमच्या शाळेत विद्यार्थी गुणवत्तेसाठी स्कॉलरशिप नवोदय हे तर आम्ही जास्तीचे तास घेतोच आहे जास्त जादा वर्गात क्लासेस सुरू आहे सराव सुरू आहे त्याचबरोबर विद्यार्थी उपस्थिती शंभर टक्के कशी राहील तसेच आमच्या शाळेत आता मैंड़ा मैंड़ा, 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 जो माननीय मॅडम आहेत कर्मल मॅडम यांनी जो शिक्षकांना उद्देश दिलेला आहे तीस ऑक्टोंबरपर्यंत शा शाळा निपून करायची आहे सर्व पाया विद्यार्थ्यांना पायाभूत साक्षरता संकेतज्ञान गुणवत्ता पूर्ण विद्यार्थी झाली पाहिजे त्याअंतर्गत आज आम्ही त्या उद्दिष्टापर्यंत पोचने जवळपास पोचलेला आहे जवळपास एक्क्याऐंशी टक्के आमचे विद्यार्थी आज निपुण आहेत येत्या तीस ऑक्टोंबरपर्यंत आम्हाला आमची शाळा निपुण घोषित करायची आहे आणि त्यादृष्टीने आम्ही वेगवेगळ्या उपक्रमामार्फत विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संकेतज्ञान गुणवत्ता विकसित करत आहोत माझे नाव हेमंत बाडू किर माझी शाळेत मी तपाचीचा विद्यार्थी आणि माझ्या शाळेत फळभाज्या वांगे टमाटे गोबी लावलेला आहे शेती कर शेती कशी करायची ते आम्हाला आमचे सर शिकवतात आमच्या शाळेत श्री वैद्य सर हे सुट्ट्याच्या दिवशी सुद्धा क्लास घेतात आमचे नवदे शिष्यवृत्तीचे विद्यार्थी उपक्रमांतर्गत आमच्या शाळेत शालेय परसबाग आम्ही तयार केलेले मागील चार वर्षापासून एक उत्कृष्ट सेंद्रिय परसबाग आम्ही निर्मिती केलेली आहे आणि प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत ही जी परसबाग तयार केली त्या स्पर्धेत आम आम्हाला तालुका जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक मिळवला आम्ही मिळ मिळालेला आहे आणि त्या रकमेतून आम्ही आमच्या शाळेत फळबागसुद्धा विकसित केली आहे ह्या अंतर्गत आम्ही चिकू असेल आंबा असेल पेरू असेल ही फळझाड्या रोपे सनी एक फळबाग विकसित केली आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारासोबत फळंसुद्धा त्यांना मिळतील मागील परसबागेत आमच्याकडे पेरू पपई असताना मुलांना पे पपईसुद्धा मिळालेली आहे रोजचा भाजीपाला त्या प पोषण आहारात वापरला जातो आणि विद्यार्थ्यांना श्रमप्रतिष्ठा हा सुद्धा हा गुण आम्ही परसबागेतून एक त्यांच्यामध्ये अंगी मानवत आहेत विद्यार्थी स्वतः आमचे परसबागेमध्ये आज ते येतात आम्हाला कामं करताना बघतात ते स्वतः क करतात त्यांना पण त्या परसबागेची आवड निर्माण झाली जेणेकरून भविष्यात तो एक उत्कृष्ट शेतकरीसुद्धा नाही काही तर उत्कृष्ट शेतकरी तरी म्हणेन त्याला एक आदर्श शेतकरी कशी करतात इथं आम्ही परसबागेला पाणी जे जे ठिबक सिंचनाचा वापर केलेला आहे आधुनिक सिंचन पद्धती त्यांना माहिती होत आहे ह्या सर्व गोष्टीतून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही आमची शाळा आमचे सर्व शिक्षक वृंद प्रयत्नशील कार्यक्रम दंडी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे डान्स सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टच्या दिवशी आमच्या शाळेत मा मागील वर्षी क्रीडा स्पर्धा झाल्या होत्या आणि यावर्षी कवायत झाली होती सुद्धा आम्ही ती गिणने भाग घेतला होता मागील आम्ही आठ दहा वर्षापासून इथं सोबत काम करत आहोत आणि ह्या दहा आठ ते दहा वर्षात आमचे जे आम्ही उपक्रम वेगवेगळे उपक्रम राबितले राबवले ते उपक्रम त्या, त्या, जेव्हा या शासनाच्या स्पर्धा आल्या तेव्हा कुठं बाहेर त्या त्यांना प्रसिद्धी मिळाली जसे माझी शाळा सुंदर शाळा असेल दोन वर्षा अगोदर आम्ही माझी शाळा सुंदर शाळेमध्ये तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवला त्यानंतर फरज असेल स्कॉलरशिप असेल ह्या ज्या स्पर्धा परीक्षा आल्या किंवा स्पर्धा शासकीय स्पर्धा आल्या त्या स्पर्धेतून आमचं जे उपक्रम असतील जे गुणवत्ता असेल ते कुठंतरी बाहेर प्रसारमाध्यमातून किंवा चर्चेतून अंतिम म्हणा की बाहेर मी गेली आणि त्याचंच फलित म्हणजे आम्हाला बाहेरगाव विद्यार्थी इथं येत आहेत या गावचा रहिवासी आहे आणि या शाळेला एक आदर्श शाळा म्हणून ज्यावेळेस पाहिलं जातं तसं अजिकच आहे माझ्यासारख्या विद्यार्थ्याला अभिमान वाटावा अभिमान का वाटावा तर या शाळेमध्ये आजची जी परिस्थिती आहे ही जिल्हा परिषद हायस्कूलकडे खूप दुर्लक्ष झालेलं आहे अगदी ग्राउंड लेवलवर बसून तर सरकारपर्यंत जिथं जिल्हा परिषद शाळा बंद पडताय त्या ठिकाणी लोणीगावची शाळा जी आहे ही विद्यार्थ्यांची संख्या आज भी जर पाहिली तर शंभर टक्के तो, तो उपस्थिती आहे मागच्या वर्षी एक वर्ष वाढून आलेलं आहे म्हणजे आज जर इतिहासात जर पाहिलं तर चौथीपासून पाचवीपर्यंत जिल्हा परिषद शाळा वाढवून मिळते याचं सगळं क्रेडिट इथले ग्रामपंचायत सदस्यांची बॉडी आहे आणि इथलं गुरुजन वर्ग आहे यांनी आत्ता जर पाहिलं मी माहिती घेतली त्यांची तर रविवारीसुद्धा एस्ट्रॉ क्लासेस घेऊन ते विद्यार्थ्यांना शिकवतात दुसरं आश्चर्याची गोष्ट अशी आहे की जे वि सर आहे ते स्वतः त्यांचे मुलं या शाळेमध्ये त्यांनी टाकलेलं आहे म्हणजे स्वतःची मुलं ज्या संस्थेमध्ये आहे तर नक्कीच त्या संस्थेच्या विद्यार्थ्यांचं आणि आम गावाचं आम्ही नशीबवान आहोत की असे शिक्षक वर्ग वर्ग जे होते आम्हाला मिळालेलं आहे दुसरा विषय तुम्ही गार्डन जे पाहिलं त्या गार्डनमध्ये त्यांनी नुसतं गार्डन हे नावाला नाही आहे तिथे तर फळबाग लावलेली आहे रासायनिक खतं जी दिली जात आहे शेण तिथं ते देऊन ते उत्पन्न घेत आहे तिथं आणि तिथलं उत्पन्न घेऊन ते नुसतं घेत नाही तर तिथं त्यांचं पोषणमध्ये जे दररोजचं पोषण जे आहे तिच्यामध्ये ते मिक्स करत आहे तिथं तुम्ही पाहिलं टमाटे पाहिले भेंडी पाहिले गवार पाहिले त्याच्यानंतर दोडक्यांचे हे पाहिले यात त्यांनी त्या उत्पन्नातून नुसत्याचं फळबाग लावलेले त्या फळबागामध्ये चिकू आहे आंबा आहे पेरू आहे पपई आहे आणि सगळी इथं विद्यार्थ्यांना दिल्या जातं हे खरं आश्चर्याची गोष्ट आहे आज जर योग योग पाहिले तर सगळे स्पर्धेचं योग आहे सो स्पर्धेच्या युगामध्ये शाळा हे लोक शिक्षक जो आहे वर्ग आहे तो त्यांना शिकवतो आहे आणि नुसतं शिकवत नाही तर त्यांना स्ट्रॉकलासेस घेऊन नवोदित विद्यालयांचं त्यांचं पोर्शन पूर्ण झालेलं आहे म्हणजे आठ दिवसात त्यांचं पोर्शन जिथं ॲडमिशन सुरू होत नाही तिथं पोर्शन पूर्ण होतं आहे आणि स्कॉलर स्कॉलरशिपच्या बाबतीत जर झालं तर या शाळेतले सात विद्यार्थी पास झालेले यापेक्षा वेगळं काय पाहिजे आणि अशा शाळेला तुम्ही आदर्श शाळा किंवा आदर्श शिक्षक वर्ग नि तर काय म्हणणार आहे ज्यावेळेस मला माहिती मिळाली मी प्रॉपर जळगावला जरी राहत असलो जामने जळगावला इथं प्रॅक्टिस करत असलो पण नक्कीच माझ्या गावाकडे लक्ष राहतं आणि अचानक मला ज्यावेळेस गावातली माहिती मिळाली तर मला सगळ्यात पहिले गावाकडे यावं लागलं आणि या सरांचा त्या ग्रामपंचायत सरपंचांचा याचा सत्कार करावा लागला आणि नक्कीच या पुढेही भविष्यामध्ये ज्या ज्यावेळेस काहीही लागलं संस्थेच्या शाळेच्या माध्यमातून तर मी पूर्ण त्यांना सहकार्य नक्कीच कारण ज्यावेळेस मी पाचवीपर्यंत आलं कारण मी माझ्या बोलण्यात पण भाषणातून मी तेच सांगितलं की सगळ्यात जास्त दुर्लक्ष महिलावर होतं इकडे आपण म्हणतो बेटी बचाओ आणि शिक्षण वगैरे ह्या गोष्टी करत असलो पण इथे परिस्थिती काय आहे की माझ्या वेळेस मी ज्यावेळी मी या शाळेचा चौथीचा विद्यार्थी आहे घरची परिस्थिती सदन असल्यामुळे मी चौथी पाचवीला मी औरंगाबादला शिकायला गेलो पण माझ्याबरोबरची ज्या मुली त्या वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षे लग्न झाले आज माझं म्हणजे त्यांच्या मुलांचे लग्न होऊन गेले पण त्यावेळेस जर ही शाळा नववी दहावीपर्यंत असती तर नक्कीच त्या मुली पण पुढे गेल्या असतात पण जरी ते मुली आज कमी शिकलेल्या असल्या पण त्यांनी शिक्षणाचं महत्त्व कळलेलं आहे आणि त्या शिक्षणातून त्यांनी त्यांच्या मुलांकडे लक्ष दिलं आणि आज पुणे मुंबईला ज्या मुली इथून मायरी गेलेल्या आहेत सासरी गेलेलं आहे त्यांनी त्यांची पिढी आज घडवलेली आहे पण आजही त्यांना खंत आहे की मी जर अजून पुढे शिक्षण घेतलं असतं तर जपेल पण याचं दुर्दैव काय झालं की ज्यावेळेस चौथीपर्यंत शाळा होती भत्तेपूला मुलींना पाठवलं जात नव्हतं फक्त विद्यार्थी संख्यात जात एखादी दोन मुली शिकायचं म्हटलं तर ते त्याबरोबर कोणी पाठवल्या जात नव्हतं आणि त्याच्यामुळे त्यांचे शिक्षण इथं झालेलं आहे येणाऱ्या भविष्यामध्ये आज सरांनी जे चौथीची पाचवी केली त्या ठिकाणी आम्ही पाचवी ते सहावी सहावी ते सातवी दहावीपर्यंत नक्कीच नेण्याचा प्रयत्न करू या संदर्भात मी उदय साहेबांना भेटेन आणि यांनासुद्धा लक्ष घालायला लावेल राजकीय जिथं जिथं प्रयत्न करता येईल तिथं नक्कीच प्रयत्न केला जाईल आणि या शिक्षकांना शिक त्यांना जो मान सन्मान आहे तो दिला जाईल